शेतकऱ्यांचे जीवन म्हणजे मेहनत, संकट आणि सततची धडपड. पण जेव्हा सरकार त्यांच्या मदतीसाठी पुढे येते तेव्हा खऱ्या अर्थाने दिलासादायक अशी आशा निर्माण होत असते. सध्या महाराष्ट्रातील 14 जिल्ह्यांमधील हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 50,000 रुपये जमा झाल्याची माहिती या ठिकाणी पुढे आलेली आहे. ही रक्कम कर्जमाफी योजनेचा एक भाग आहे आणि यामुळे अनेक शेतकरी कुटुंबाच्या चेहऱ्यावर समाधान या ठिकाणी दिसत आहे. तर आता आपण पाहून घेणार आहे या व्हिडिओबद्दल संपूर्ण अशी माहिती. तर त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग अशी माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पाहून घ्या ही रक्कम नेमकी कोणत्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. ही आर्थिक मदत राज्य सरकारच्या शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत देण्यात आली आहे. विशेष म्हणजे हा निर्णय तात्काळ अंमलबजावणीसाठी लागू करण्यात आला असून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट 50,000 रुपयांचा भरणा या ठिकाणी करण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांवरील आर्थिक बोजा कमी करून त्यांना आत्मनिर्भर बनवणे आहे. तसेच शेतमाल उत्पादनासाठी आवश्यक बियाणं, खते, औषधी खरेदी करण्यासाठी ही रक्कम खूप उपयुक्त या ठिकाणी ठरत आहे. आता जाणून घेऊया कोणते 14 जिल्हे यामध्ये समाविष्ट आहे. महाराष्ट्र सरकारने 14 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना प्रथम टप्प्यात ही रक्कम दिली आहे. त्यामध्ये खालील जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये जिल्हे पाहून घ्या: नाशिक, औरंगाबाद, परभणी, बीड, जालना, अकोला, बुलढाणा, लातूर, हिंगोली, नांदेड, सोलापूर, धुळे, जळगाव, अमरावती अशा 14 जिल्ह्यांतील लाखो शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केले होते आणि आता त्यामधून निवड झालेल्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपयांची रक्कम जमा करण्यात आली आहे. आता जाणून घेऊया या योजनेचा उद्देश काय आहे. महाराष्ट्रात अनेक वर्षापासून दुष्काळ, अतिवृष्टी, बाजारातील अस्थिरता आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सरसकट शेतकरी कर्जमाफी योजना राबवली आहे. ही योजना विशेषतः लघु व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी असून त्यांना थेट आर्थिक मदत करून त्यांच्या कर्जाचा बोजा कमी करणे हेच प्रमुख यामागचे उद्दिष्ट आहे. आता जाणून घेऊया या योजनेअंतर्गत नेमके कोणते शेतकरी या ठिकाणी पात्र आहेत. ही कर्जमाफी योजना फक्त पात्र शेतकऱ्यांसाठीच आहे. खाली दिलेल्या निकषांनुसार या ठिकाणी पात्रता ठरवण्यात आलेली आहे. त्यानुसार ते निकष आपण पाहून घेऊया. शेतकऱ्यांनी 2015 ते 2022 या दरम्यान घेतलेले पीक कर्ज असावे. संबंधित कर्ज राष्ट्रीयकृत बँक किंवा सहकारी बँकांमधून घेतलेले असावे. शेतकऱ्याची एकूण शेती क्षेत्र 5 एकरपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. शेतकरी महाराष्ट्र राज्यातील कायमचा रहिवासी असणे सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. शेतकऱ्याचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे.
आता जाणून घेऊया लाभ नेमका कसा मिळतो. एकदा शेतकऱ्याचे नाव लाभार्थी यादीत समाविष्ट झाले की सरकार थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर च्या माध्यमातून लाभार्थ्याच्या खात्यात या ठिकाणी रक्कम जमा करत असते. त्यामुळे कोणत्याही दलालाची या ठिकाणी गरज नाही, कोणतीही कागदपत्रे पुढे नेण्याची तगमग या ठिकाणी नाही. सर्व काही ऑनलाईन आणि पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी पूर्ण होत आहे. आता जाणून घेऊया नेमकं यादीत तुमचं जे नाव आहे ते कसं तपासायचं. तर ज्यांनी यापूर्वी अर्ज केला आहे त्यांनी आपले नाव यादीत असल्याची खात्री करणे या ठिकाणी गरजेचे आहे. राज्य शासनाचे संबंधित विभाग यासाठी ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, कृषी विभागाचे स्थानिक कार्यालय यांच्या माध्यमातून माहिती प्रसारित करत आहेत. शेतकऱ्यांना आपल्या नावाचा तपशील मिळवण्यासाठी आपला आधार क्रमांक व बँक खाते क्रमांक बरोबर ठेवणे या ठिकाणी आवश्यक आहे. आता जाणून घेऊया या योजनेचे प्रमुख फायदे नेमके कोणकोणते आहेत. तर ही योजना म्हणजे केवळ एक आर्थिक मदत नसून शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाचा सन्मान आहे. खाली या योजनेचे मुख्य फायदे दिलेले आहेत, ते आता आपण पाहून घेऊया. थेट 50,000 रुपये बँक खात्यात जमा होतात. आर्थिक अडचणी दूर होण्यास या ठिकाणी मदत होते. कर्ज फेडण्याचा या ठिकाणी ताण कमी होतो. नवीन शेतीसाठी आवश्यक खरेदी या ठिकाणी शक्य होते. आत्महत्या व कर्जबाजारीपणा रोखण्यास या ठिकाणी मदत होते. शासनावर जनतेचा या ठिकाणी विश्वास वाढण्यास सुद्धा या ठिकाणी महत्वाचं ठरत आहे. आता जाणून घ्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवाव्या अशा काही सूचना आहेत. कोणत्याही तुम्ही दलालापासून या ठिकाणी सावध राहा. फसव्या कॉल्स, मेसेजना या ठिकाणी तुम्ही उत्तर देऊ नका. ग्रामसेवक, तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडे खात्रीलायक या ठिकाणी माहिती घ्या. बँकेत आपल्या आधार लिंक असणे या ठिकाणी आवश्यक आहे. जर तुमचं नाव यादीत नसेल तर पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळू शकते, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी संपर्कात राहा. आता पाहून घेऊया शेतीत स्वावलंबनाकडे या ठिकाणी वाटचाल. आज शेतकरी फक्त अन्नदाता नाही, तर ते सर्वात मोठे आर्थिक स्तंभ आहेत. त्यांच्या कष्टाचे चीज व्हावे यासाठी अशा योजनांची गरज होती. योजनेचा पहिला टप्पा यशस्वी ठरल्यानंतर पुढील टप्प्यांमध्ये उर्वरित जिल्ह्यांतील शेतकऱ्यांनाही समाविष्ट करण्यात येईल अशी या ठिकाणी शक्यता आहे. शासनाकडून मोठ्या प्रमाणावर आर्थिक पॅकेज जाहीर होण्याची शक्यता पुढील काही आठवड्यांमध्ये आहे. आता आपण या व्हिडिओचा सर्व निष्कर्ष या ठिकाणी पाहून घेऊया. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात थोडीशी का होईना पण आर्थिक स्थिरता व आत्मविश्वास निर्माण झाला आहे. सरकारने वेळेवर आणि थेट खात्यावर पैसे पाठवले आहेत, हे देखील एक मोठं पाऊल आहे. जर तुम्ही देखील शेतकरी असाल आणि योजनेत नाव असण्याची शक्यता असेल तर त्वरित तपासणी करा. ही तुमच्या हक्काची या ठिकाणी मदत आहे. शेती वाचवा आणि शेतकरी जगवा हे फक्त नारा न राहता प्रत्यक्षात सरकारने ही कृती करून दाखवली आहे. शेतकऱ्यांना अशाच प्रकारच्या पाठबळाची आज अधिकतम अधिक या ठिकाणी गरज आहे. तर या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.